प्रमुख निलेशदादा पाटील, शिवसेनेच्या महिला सर्व ते परिधान करायचे आहे. मंगळवारचे शिवसेनेच्या जळगाव तालुक्यातील माजी सभापती नंदुभाऊ पाटील यांनाही विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावरती यायचं आहे. विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावरती उपस्थित स्थानापन्न व्हायचं आहे. शिवसेनेच्या महिला आघाडीच्या प्रमुख आहेत त्यांना विनंती करतो. त्यानंतर आपले मागासवर्गीय सेनेचे जिल्हाध्यक्ष व्यासपीठावरती यायचं आहे, उपस्थित व्हायचं आहे व्यासपीठावर. आसोदे येथील बाळूभाऊ पाटील शिवसेनेच्या वतीने जळगाव शिवसेना या ठिकाणी उपस्थित उपस्थित सर्व बूथ प्रमुख शिवदूत
गणेश भालेराव, रोहिदास शिवभाऊ धामणगाव, भुराभाऊ धामणगाव कंपनी धामणगाव.
देऊळवाड्याचं झाल्यानंतर आता घारडे घारडेच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपण भाऊंच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश करून घ्यायचा आहे. पवन रमेश सोनवणे, मलिक बळीराम सोनवणे, दिवाकर गेंदालाल सपकाळे, मोतीलाल चंद्र सोनवणे, लीलाधर चंद्र सोनवणे.
ठिकाणी तालुका स्तरीवर मेळावा घेण्यात आलेला आहे. भविष्यातही मेळावे घेण्यात येतील असं सांगितलं. काय उद्देश आहे मेळावा?
जळगाव तालुक्याचा या ठिकाणी बूथ प्रमुखांचा आणि शिवदूतांचा आणि प्रमुख कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला आहे. आता धरणगाव तालुक्याचा पुढच्या टप्प्यामध्ये मेळावा घेण्यात येईल. याच्यामध्ये निवडणुकीच्या बाबतीमधल्या आपल्या कार्यकर्त्यांना सूचना देणे, त्याचबरोबर सरकारने केलेली कामं, त्याचबरोबर पुढच्या काळामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी जी कामं केलेली आहेत, सरकारने जी कामं केलेली आहेत, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी ज्या योजना राबवल्या आहेत त्या सगळ्या योजना जनतेपर्यंत पोहोचवणे हेच काम आता हे साठ दिवस आहे. आणि त्याचबरोबर मतदारापर्यंत पोहोचणे, मतदारांच्या मध्ये आपल्या प्रचार प्रसार करणे, त्यांना आम्ही हेच आवाहन केलं की अठ्ठावन्न महिने आम्ही आपल्याकरता काम केलं आहे, आता दोन महिने तुम्ही आमच्याकरता काम करा, जेणेकरून पुढचे अठ्ठावन्न महिने हे आपले सुखकर जातील.
सालदार म्हणून काम करणार म्हटलंय तुम्ही.
बिलकुल साथदार म्हणून आम्ही जनतेचं काम करत असतो. नेहमी आम्हाला जे ज्या पद्धतीने आमचा मालक काम सांगत असतो त्याचप्रमाणे आम्ही मालकाचं काम करत असतो.
या ठिकाणी उद्धव ठाकरेंची तुम्ही लाच काढल्याचं पाहायला मिळालं की चाळीस आमदार ज्यावेळेला फोडतायत तुम्हाला
मी उद्धव साहेबांच्या बाबतीत नाही बोललो, हे राऊतांच्या बाबतीत बोललो. आपण पूर्ण ऐका, असा गैरसमज करू नका, कारण की उद्धव साहेबांना आम्ही समजून सांगत होतो, पण आजूबाजूचे जे लोक आहेत या लोकांनी त्यावेळेस जर नीट सांगितलं नसतं त्यांना लाज वाटली पाहिजे होती की ज्यांनी आम्हाला ह्या लोकांना बाहेर काढलं.
उबाठा.
ही आम्ही राऊतांच्या बाबतीत बोललो आहे आणि बोललो आहे.
हो, आणि अं, हे आपण गद्दारांच्या बाबतीतही म्हटलेलं आहे की जे या ठिकाणी राहतात मात्र दुसरीकडे जातात, सरळ चालते व्हायचं राहायचं तर शुक्राचार्य.
आणि काही काही कार्यकर्ते आमच्या कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा काही प्रमाण आहे, एक दोन चार पटक दो एक दोन टक्के ते आम्हाला ऐकायला मिळतं. त्यापेक्षा मग अशी सडकं काम आम्हाला नको आहे, आम्हाला हे सडकं काम नको आहे. एक दोन पण माणूस आमचा असा असला पाहिजे की त्याच्या पाठीवर शिक्का आहे ना, तर समोरच्याला वाटलं पाहिजे की ये पक्का गुलाबराव पाटील का आदमी आहे, शिवसेने का आदमी आहे. बघायची बी हिंमत नाही झाली पाहिजे, त्याला म्हणता कार्यकर्ता. नाही तर इकडे बोलतो तिकडे बोलतो, म्हणजे त्याला काय अर्थ आहे. तू एकीकडे राहा बाबा, एकीचं काम कर. असे आहे थोडंफार ते बोलल्याने सुधरून जातील काही.
हो, राहुल गांधींचं आज एक वक्तव्य आहे, त्याच्यावरून पुन्हा राज्यभरात राहुल गांधींविरुद्ध आंदोलन केलं जात आहे. राहुल गांधींनी अमेरिकेमध्ये एक वक्तव्य केलं आहे की भारत सुधारला तर आरक्षण संपणार असं वक्तव्य केलं आहे त्यांनी.
राहुल गांधींना बाकीच्या गोष्टी समजल्या असत्या तर कधीच ते पुढे गेले असते, पण ते कसं आहे, बाबल्या रे बाबल्या काम चाललं आहे.
हो, महायुतीमध्ये जवळपास चाळीस जागावर एकमत होत नाहीये. वाद असलेल्या चाळीस जागांची यादी माध्यमांच्या हाती लागलेली आहे.
हे बघा, हे वा वाद चालणारच आहे. तीन तीन पक्ष एकत्र आल्यानंतर हे वाद चालणारच आहे. पण शेवटी वाद संपवण्याकरता नेते लोक प्रयत्न करत असतात, ते कोणतेही पक्ष असोत.
आगामी निवडणुकीमध्ये ठाकरे गट मुस्लिम उमेदवार पण देणार आहे बहुतेक शक्यता वर्तवण्यात
भाऊ
ते काय सांगायची गरज राहिली का आता?
येते.
हो, आपले जे विरोधक आहे काही ठिकाणचे फोटो व व्हिडिओ व्हायरल करतात.
भाऊ भाऊ
आपले जे विरोधक आहेत ते काही ठिकाणचे फोटो व्हिडिओ व्हायरल करतात.
हे बघा, आता काल परवाकडे जे गणपतीची पावती फाडायला गेले त्यांच्या गळ्यात फटका टाकला. अरे गणपती बाप्पाचा बाप आहे बापा, गणपती बाप्पा करता सगळ्या पक्षाकडे कार्यकर्ते पावती फाडायला जातात, मग गळ्यात फटका टाकायचा, मग आता भांडवल काहीच नाही ना, मग हे आमच्या पक्षामध्ये प्रवेश केले, ते लोक येऊन आम्हाला संध्याकाळी भेटतात की बाबा आम्ही अशा करता गेलो तर पण अशी चूक झाली. तर हे आता हे शेवटचे प्रयत्न आहेत. पाच वर्ष काहीच करायचं नाही, सीजन आलं की वर्षभर फिरायचं, मग दार बी फिरायचं, मरायच्या पहिले पोचायचं, मग मरतोय का आला त्याच्या घरी, म्हणजे <laughs> चार वर्ष पाच वर्ष काही करायचं नाही. आमची गाडी कायम चालू असते, त्यामुळे निश्चितपणाने लोक भुलणार नाही. हे आपण आजच्या उपस्थितीमधून पाहिलं असेल की तीन दिवसाची ही आमची तयारी आहे. फक्त हा एकच तालुक्याचा प्रमुख लोकांचा मेळावा होता, दोघं तालुक्याचा लावला असता तर इथं बसायला जागा नसती.
भाऊ भाऊ छत्रपती सं
काँग्रेस पक्ष आता तालुका स्तर, जिल्हा स्तर आणि राज्य स्तरावर वेगवेगळे जाहीरनामे सादर करणार आहे.
कोण
काँग्रेस काँग्रेस.
त्यांचं तसंच आहे ना. शेवटी इथे जाहीरनामा जर स्थापन करायचा असेल, द्यायचा असेल तर मग काँग्रेसला राष्ट्रवादीला विचारावं लागेल, उद्धव साहेबांना विचारावं लागेल, उद्धव साहेबांना त्यांचा जाहीरनामा सादर करायचा, दोघांना विचारावं लागेल. आणि त्यांचा अजिंठा हा एक नाही ना.
भाऊ कन्नडमध्ये नाही का बारा तरुणांनी महिलांचे फोटो वापरून लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्याचं समोर आलेला आहे.
हे बघा, ज्यांनी ज्यांनी असं चुकीचं काम केलं त्यांना जेलमध्ये टाकण्याचा आम्ही आदेश केलेला आहे कॅबिनेटमध्ये माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी. जो सपडेगा बाहर नहीं आने का, अंदर ही रहने का उसने.
भाऊ, शिंदे गटाच्या यामिनी जाधवांनी मुस्लिम महिलांना बुरखे वाटपाचा कार्यक्रम घेतलेला आहे.
मला नाही माहीत त्याच्यामध्ये काय विषय,
हो, अजित पवार म्हणतायत की मुस्लिमांच्या बाबतीत ऐकून घेणार कोण घेणार.
हे त्यांचं व्यक्तिगत मत असावं.
भाऊ, भाग्यश्री आत्रामच्या गेल्यात होऊन शरद पवारांकडे गेल्या ना, तिच्यावरून धर्मराव बाबा आत्रा आत्राम जे त्यांनी वक्तव्य केलेलं आहे की स्वतःचे वडील सोडून त्यांनी नवीन वडील अं, शोधला बुवा असं त्यांनी म्हटलंय. स्वतःच्या मुलीवर बोलले ते असं.
आता त्यांनी ब-, मुलीने जर पक्ष सोडला असेल तर त्यांना, अ, नेतृत्व त्यांनी दुसऱ्याचं स्वीकारलं असेल आणि वडीलकीच्या नात्याने ते बोलले असतील.
भाऊ, महायुतीला विदर्भात पंचवीस जागा मिळवण्याचा भाजपच्या सर्वेतून निकष आहे आणि नागपूरमध्ये केवळ भाजप चार जागांवर लढणार असल्याचं सर्वेतून धक्कादायक चित्र.
मला एवढं माहीत नाही. शेवटी हे ठरवण्याचे अधिकार वरिष्ठांचे आहे आणि सर्वे, अ, करण्याचे अधिकार तुमचे आहे.
भाऊ, फक्त हिंदूंशी व्यवहार करण्याची सर्वांनी शपथ घेतली पाहिजे असं वादग्रस्त वक्तव्य नितेश राणेंनी केलंय.
नितेश राणेंनी हे त्यांचं वक्तव्य केलेलं आहे, पण मला तरी असं वाटतं की देशामध्ये सगळेच मुसलमान अशा पद्धतीने असतात असं नाही. जे कोणी पाकिस्तान धार्जिणे आहे, बांगलादेशी धार्जिणे आहे, यांच्या बाबतीमध्ये वक्तव्य करणं हे योग्य आहे. त्यांनी हे वक्तव्य करत असताना सगळेच मुसलमान देशद्रोही आहे किंवा सगळेच मुसलमान, अ, चुकीचे आहे असं म्हणू नये, असा आमची सल्ला आहे.